नमस्कार बांधवांनो, आज आपण हंबीरराव मोहिते आपल्या स्वराज्याचे सरसेनापती यांची शौर्यगाथा जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचं Omkar Che Gajali या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. शिवशाहीच्या उदयापूर्वी अनेक कर्तबगार घराणी उदयास आली होती. त्यामध्ये रोहिते, घाटगे, महाडिक, सुर्वे, जाधव, सावंत या विविध घराण्यांनी पराक्रमी पुरुषांनी मुस्लिम शाहांमध्ये लष्करी सेवा करून नावलौकिक मिळवला होता. त्यांच्या भोसले घराण्याशी संबंध आला त्यावेळी नावलौकिकात आणखीनच भर पडली. काही घराण्यांनी छत्रपती घराण्यांशी नातेसंबंध निर्माण केला. त्यापैकी मोहिते घराणे जवळचे घराणे होते. या घराण्यात अनेक कर्तबगार पुरुष निर्माण झाले. याच घराण्यातील हंबीरराव मोहिते यांना शिवरायांनी अष्टप्रधान मंडळामध्ये सरसेनापती म्हणून स्थान दिले. खऱ्या अर्थाने हंबीरराव हे स्वराज्याचे पहिले सरसेनापती होते. हंबीररावांच्या अगोदर शिवरायांचे पराक्रमी सेनापती प्रतापराव गुजर आणि नेताजी पालकर यांचे स्वराज्य स्थापनेत मोठे योगदान आहे. परंतु त्यांच्या बाबतीत शोकांतिका झाली आणि साहजिकच हंबीरराव सर सरसेनापती झाले. सरसेनापती हंबीररावांच्या घराण्याचा इतिहास पाहिला तर तो गौरवशाली आहे. हंबीररावांचे पणजोबा रतोजी मोहिते यांनी निजामशाहीत मोठा पराक्रम गाजवला होता. त्यांना निजामशाहीने बाजी हा किताब दिला होता. हे घराणे तळबीड या गावची पाटीलकी सांभाळत होते. तुकोजी मोहिते हे पराक्रमी पुरुष तळबीड येथे आला व तेथील पाटीलकी सांभाळत सेवा सुरू करू लागला. या घराण्याने घाटगे आणि घोरपडे घराण्याशी सोयरीक जुळवून आणली. याच दरम्यान शहाजीराजे यांच्याशी या घराण्यातील संभाजी व धारोजी मोहिते यांचा संबंध घेऊन शहाजीराजांच्या लष्करात सामील झाले व मोठे शौर्य गाजवले. संभाजी मोहिते व धारोजी मोहिते त्या काळातील पराक्रमी सेनानी होते. यांच्या शौर्याची गाथा आदिलशाही फरमानामध्ये पाहावयास आपल्याला मिळेल. यातील संभाजी मोहितेंचा मुलगा म्हणजेच हंबीरराव मोहिते हा मर्द मराठा शिवरायांच्या सानिध्यात आले.
स्वराज्याच्या स्थापनेवेळी संभाजी मोहिते हे शहाजी राजांच्या लष्करात सहहवालदार होते. संभाजी मोहिते पुढे कर्नाटकला गेले, मात्र आपली मुलगी सोयराबाई हिचा विवाह शिवरायांसोबत लावून दिला व छत्रपती घराण्याशी पुन्हा नाते निर्माण केले. पुढे संभाजी मोहिते यांचा मुलगा हंबीरराव मोहिते यांनी आपली मुलगी ताराबाई हिचा शिवपुत्र राजाराम महाराजांशी विवाह लावून दिला. मोहिते घराणे हे छत्रपतींचे अगदी जवळचे घराणे. याच घराण्यातील उदयास आलेला मर्द मराठा म्हणजेच हंबीरराव मोहिते. शिवरायांच्या राज्याभिषेकापूर्वी महारा महापराक्रमी सेनापती प्रतापराव गुजर बहलोल खानाशी झालेल्या संघर्षात मारले गेले. त्यांच्या शोकांतिकेनंतर ते सेनापती पद रिकामे झाले व ते पद हंबीरराव मोहिते यांना दिले गेले आणि अष्टप्रधान मंडळीतील सरसेनापती पद म्हणून मान दिला गेला. हंबीरराव हा प्रतापरावांच्या सैन्यात सेनानी होता. ज्यावेळी प्रतापराव पडल्याचे कळाले तेव्हा हंबीररावांनी आदिलशाहीच्या सेनेवर जबरदस्त हल्ला केला. शत्रूला विजापूरपर्यंत पिटाळून लावण्यात हंबीररावांचे मोठे योगदान होते. सरसेनापती हा केवळ पराक्रमच असून चालत नाही, तर तो प्रसंगाचा जाणकार व हृदयठाई, शहाणपण आणि सबुरी असावी लागते. हे सर्व गुण हंबीररावांकडे दिसत होते. छत्रपती शिवरायांनी त्यांच्या पराक्रमाचा गौरव म्हणून अष्टप्रधान मंडळात स्थान दिले. हंबीररावांचे मूळ नाव हंसाजी मोहिते होते. महाराजांनी हंसाजीचा हंबीरराव हा किताब सन्मान केला, सरसैनोबत दिली. राज्याभिषेकानंतर मोगली सुभेदार दिलेर खान व बहादूर खान यांच्या छावण्यावर हल्ला करण्याचा आदेश शिवरायांनी हंबीररावांना दिला. खानदेश, बागलाल, गुजरात, बुऱ्हाणपूर, वराड, माऊड, वरकड प्रदेश या प्रदेशात त्यांनी खूपच धुमाकूळ घातला होता. यानंतर सन सोळाशे शहात्तर सरसेनापती हंबीररावाने कर्नाटकातील कोप्पल येथील आदिवासी पठाणी सरदार हुसेन खान मियांच्या येलबुर्गा येथे मोठा पडाव करून त्याच्या जुमलातीन रयतेची मुक्तता केली. सरसेनापती हंबीररावांच्या तलवारीची कमाल या विषयाचे वर्णन बकरीतून आलेले आहे. हुसेन खान केंद्र करून सेनानी धनाजी जाधव व सरसेनापती हंबीरराव मोहिते शिवरायांस येऊन मिळाले. त्यावेळी शिवराय गोवळकोंड्यात भागानगर येथे होते.
यानंतर महाराजांना आपले बंधू व्यंकोजी राजे बरोबर समचरणाचे चांगले संबंध निर्माण करावयाचे होते. मात्र व्यंकोजींची भेट यशस्वी झाली नाही. पुढे महाराजांनी कर्नाटकातील मोहीम आटोपती घेतली आणि महाराष्ट्रात आले. नंतर हंबीरराव सन सोळाशे अठ्याहत्तर मध्ये महाराष्ट्रात स्वराज्यात आले. तर छत्रपती शिवराय व संभाजी राजेंची पन्हाळा गडावर भेट या घटना घडल्या. त्यानंतर महाराजांनी लहान पुत्र राजाराम महाराजांचा प्रतापराव गुजर याची मुलगी जानकीबाईशी विवाह घडवून आणला. त्यानंतर अवघ्या दहा ते बारा दिवसांनी छत्रपती शि शिवरायांचे निधन झाले. यावेळी हंबीरराव कर्हाड परिसरात छावणी टाकून होते. छत्रपती संभाजीराजांच्या राज्याभिषेकानंतर संभाजीराजांच्या आदेशानुसार विविध आघाड्यांवर हंबीरराव मोहिते यांनी आपला पराक्रम गाजवला. त्यापैकी बुऱ्हाणपूरचा विजय त्यांनी मिळवलेला प्रचंड लूट महत्त्वाची आहे. या विजयाने मोगलांना नक्कीच नाचक्की झाली. त्यानंतर मोगली सरदार शहाबुद्दीन खान उर्फ गाजीउद्दीन खान बहादूर यांच्यावरील हंबीररावांची स्वारी महत्त्वाची आहे. खान रामसेज किल्ल्याचा वेढा देऊन होता. त्यावेळी हंबीररावांनी त्यांच्यावर हल्ला करून पराक्रम गाजवला. या वेढ्यात हंबीरराव जखमी झाले होते. यानंतर पुढे संभाजीराजांच्या आदेशानुसार भीमा नदीच्या परिसरातून मोगली सरदार कुलच खान व पन्हाळ परिसरातील शहाजादा आझमला पिटाळून लावण्यासाठी हंबीररावांनी शर्थीचा यशस्वी प्रयत्न केला. त्यानंतर कल्याणजवळ रहुलद खान व बहादूर खानाचा पराभव केला. सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये रायगडाजवळ हंबीररावांनी गाझीउद्दीन खानाबरोबर दोन हात केले. या लढाईत मराठ्यांचे मोठे नुकसान झाले. त्यानंतर कालखंडात खुद्द संभाजीराजांच्या बरोबर अनेक मोहिमेत हंबीररावांचा मोठा सहभाग होता. सर सेनापती हंबीररावांची शेवटची लढाई झाली ती वाईजवळ. या युद्धात मुघली सरदार सर्जा खानाचा पराभव झाला, परंतु हंबीररावांना तोफेचा गोळा लागून धारातीर्थी पडले. नेमकी ही लढाई कोठे झाली याची नोंद नाही, मात्र वाईजवळ युद्धात हा मर्द मराठा सेनापती धारातीर्थी पडला. तो दिवस होता डिसेंबर सोळाशे सत्याऐंशी मध्ये. हंबीररावांच्या मृत्यूने मोठी पोकळी निर्माण केली. संभाजीराजांच्या पुढे अनेक आव्हाने निर्माण झाली होती.
एकंदरीत सरसेनापती हंबीरराव मोहितेंचे मराठा स्वराज्य प्रेम व स्वामिनिष्ठा दिसून येते असताना छत्रपती शिवरायांची शिकवण ही महत्त्वाची होती हे दिसून येते. हंबीररावांच्या ठाई शत्रूशी लढण्याची जिद्द व जबर आत्मविश्वास या सर्व गोष्टी छत्रपती शिवरायांच्या तालमीतूनच हंबीररावांना मिळाल्या होत्या. इतिहासानेही दाखवून दिले आहे की विश्वात छत्रपती शिवाजी महाराजांची सरसेनापतीची ही निवड अगदी योग्य होती. अशा या मर्द मराठ्यास Omkar Che Gajali YouTube channel मानाचा मुजरा करत आहे. धन्यवाद.